मक्याची कणसं या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. लेखक-मनोहर भोसले. अभिवाचक चंद्रकांत निकाडे. आजची कथा ध्येय चांगलं असेल तर. परिस्थिती बिकट होती. घर चालवायचं की मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं असा प्रश्न पालकांसमोर होता. स्वतः काम करायचं आणि शिक्षण घ्यायचं या उद्देशाने विश्वासरावांनी गाव सोडलं होतं. तसे ते हुशार होते. जिद्द, आत्मविश्वास त्यांच्या नसानसात भरलेला होता. गावच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये त्यांचं शिक्षण झालं होतं. त्यांना चांगले मार्क होते. त्या आधारावर शहरातल्या चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. पण राहायची सोय झालेली नव्हती. राहायची आणि दोन वेळच्या जेवणाची सोय जिथे होईल तिथे काम करायचं त्यांनी ठरवलं होतं. ते एका मोठ्या हॉटेलमध्ये कामाला लागले. सकाळी चार तास आणि संध्याकाळी चार तास असं काम होतं. सकाळी अकरा ते दुपारी चारपर्यंत कॉलेज असायचं. या दरम्यान त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. सुट्टीच्या दिवशी सार्वजनिक वाचनालयात जाऊन अवांतर वाचन केलं. ग्रंथालयात येणाऱ्या जाणाऱ्या अनेकांच्या ओळखी झाल्या. नवे मित्र झाले. मोठमोठ्या लेखक कवींची, विचारवंतांची पुस्तकं वाचली. थोरांची चरित्रं वाचली. सतत ज्ञानात भर पडत गेली. चांगले मार्क मिळत गेले. शिष्यवृत्ती मिळाली. काम सोडून हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळाला आणि अभ्यासाला अधिक बळ मिळालं. दिवसामागून दिवस पुढे सरकत होते. एक गोष्ट मात्र नियमित घडत होती. ती म्हणजे वर्तमानपत्र वाचायला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचं ग्रंथपालांबरोबर भांडण. बघा बघा, हे आजचं ताजं वर्तमानपत्र कोणीतरी फाडून झरोके केलेत झरोके. ग्रंथपाल काही बोलायचे नाहीत. तुमचं लक्ष नसतं ग्रंथालयात, नुसते बसून असता, माशा तरी मारत जा. सगळे लोक बघायचे. ग्रंथपाल मात्र काहीही बोलायचे नाहीत. मान खाली घालून शांत ऐकायचे. ग्रंथालयात अभ्यासासाठी येणारे अनेक विद्यार्थी पास झाले. मोठमोठे अधिकारी झाले. विश्वासरावांनी स्पर्धा परीक्षा चांगल्या मार्कांनी पास झाले. त्यांचा फोटो वर्तमानपत्रात छापून आला. ग्रंथपालांनी तो फोटो आणि ती बातमी कात्रण काढून भित्तिपत्रकावरती लावली. ग्रंथालयाच्या मासिक मीटिंगमध्ये विश्वासरावांचा सत्कार करण्याचा ठराव झाला. कार्यक्रमाच्या पत्रिका छापल्या. सदस्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रित करण्यात आलं.
सभागृह भरगच्च भरलं होतं. पोलीस अधिकाऱ्याच्या गणवेशात मोठ्या रुबाबात विश्वासराव आले. लोकांनी उभे राहून टाळ्यांचा कडकडाट करत स्वागत केलं. महिला, मुलींनी आरती ओवाळली. त्यांच्या कपाळावर तिलक लावला. औक्षण केलं. शाल, श्रीफळ आणि बुके देऊन मान्यवरांच्या हस्ते झालेला तो सत्कार, खचाखच काढले गेलेले फोटो, ते दृश्य अविस्मरणीय होतं. स्वागत प्रास्ताविक करताना ग्रंथपालांनी सांगितलं, मित्रहो, आपल्यापैकी बरेच मान्यवर, ज्येष्ठ नागरिक मला सतत रागावत होते की ग्रंथालयातील वर्तमानपत्रकं फाडली जातात म्हणून. सभागृह शांत झालं होतं. ग्रंथपाल पुढे काय बोलणार याची उत्सुकता लागली होती. अनेकांना वाटत होतं की नकळत ग्रंथपाल विश्वासरावांचं नाव तर घेणार नाहीत ना? आणि तसंच झालं. ग्रंथपाल म्हणाले, आपल्या ग्रंथालयातील वर्तमानपत्रं कोण फाडत होतं? तर ते हे विश्वासराव फाडत होते. उपस्थित सगळ्यांना धक्का बसला. विश्वासरावांना आश्चर्य वाटलं. भाषण सुरू असतानाच ते ग्रंथपालांना म्हणाले, तुम्हाला हे माहीत होतं सर? हो, मला माहीत होतं. डबडबलेले डोळे, दाटलेला कंठ, जड आवाजात विश्वासराव म्हणाले, मग तुम्ही मला त्याचवेळी का नाही थांबवलं? सर स्मितहास्य करत माईकसमोर उभे होते. मी चोरी करत होतो तरी तुम्ही पाहत होता. अडवलं किंवा रागावला का नाहीत? तुम्हाला अडवलं नाही कारण तुमचं ध्येय चांगलं होतं. देशाची सेवा करण्याचं तुमचं स्वप्न होतं. कात्रणं काढणं हा तुमच्या अभ्यासाचा एक भाग होता. ग्रंथपालांच्या या उत्तरावर विश्वासराव खुर्चीतून उठले. स्वागत प्रास्ताविक करणाऱ्या ग्रंथपालांना मिठी मारली आणि ढसाढसा अश्रू ढाळले. समोरचं दृश्य पाहून सभागृहात उपस्थित असलेल्या अनेकांना अश्रू अनावर झाले. अनेकांनी उभे राहून टाळ्या वाजवल्या. आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी विश्वासरावांनी माईक हातात घेतला. डोळे पुसले आणि म्हणाले, होय, मीच वर्तमानपत्र फाडत होतो. विश्वासराव पुढे काय बोलणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली होती. सगळे लक्ष देऊन ऐकत होते. मोठमोठी पुस्तकं सोडा, माझ्याकडे दररोजचं वर्तमानपत्र खरेदी करण्याइतके पैसे नव्हते. अभ्यासाची पुस्तकं मित्रांकडून मागून मी वाचली आहेत. रात्री सगळे झोपले की मी जागत होतो. आणलेली पुस्तकं वाचत होतो. कारण सकाळी पुन्हा ती मित्रांना परत द्यावी लागायची. टाचणी पडली तर आवाज यावा इतकी शांतता पसरली होती. पर्याय नव्हता. वर्तमानपत्रांची कात्रणं काढणं हे चुकीचं आहे हे त्यावेळी मला माहीत होतं. आजही ते आठवलं की दुःख होतं. पण आज मी अभिमानाने सांगतो, त्यानंतर मी कधीही चुकीचं वागलो नाही.
विश्वासरावांच्या या वाक्यावर टाळ्यांचा कडकडाट झाला. क्षणात शांतताही झाली. ते पुढे म्हणाले, अवांतर वाचनासाठी मी या ग्रंथालयात येत होतो. वर्तमानपत्र वाचल्यामुळं चालू घडामोडींचं ज्ञान व्हायचं. एखादी बातमी महत्त्वाची वाटली तर ती मी कापून घेत होतो. एक ब्लेडचा तुकडा नेहमी माझ्या शर्टच्या वरच्या खिशात असायचा. कोणाचं आपल्याकडे लक्ष नाही असं दिसलं की हळूच ब्लेडच्या तुकड्यानं कात्रण काढायचं, वहीच्या पानात लपवायचं, पेपर घडी घालून ठेवायचा आणि निघून जायचं. अनेकांना गंमत वाटली. काही जण हसले. वर्तमानपत्र वाचायला येणारे लोक सरांना रागवायचे. मी ते पाहत होतो. सर मान खाली घालून शांत ऐकायचे. मांजर डोळे झाकून दूध पितं, त्याला वाटतं आपल्याला कोणी पाहत नाही. पण मी वर्तमानपत्र फाडत होतो हे सरांना माहीत होतं. हे आज मला कळालं. सभागृहात क्षणभर हशा पसरला. माझ्यामुळं आपल्याला जो त्रास झाला त्याबद्दल मी माफी मागतो. असं म्हणत नम्रपणे हात जोडलेले पाहून उपस्थित सर्वांनी पुन्हा टाळ्या वाजवल्या. एक गोष्ट मात्र नक्की आहे, ध्येय चांगलं असेल तर आपल्याला कोण मदत करायला लागलेलं आहे हे सुद्धा कधी कधी कळत नाही. म्हणून मित्रांनो, चांगलं ध्येय ठेवा, यश नक्की मिळेल. असं म्हणत धन्यवाद व्यक्त करत विश्वासरावांनी आपलं मनोगत थांबवलं. पुन्हा सर्वांनी उभा राहून टाळ्या वाजवल्या. आज हेच विश्वासराव विश्वासराव नांगरे पाटील म्हणून हजारो लाखो युवकांचे आयडॉल बनले आहेत. धन्यवाद.